Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तब्बल 27 वर्षाने प्रमोद सोडगे ठरले चांदीच्या बैलजोडीचे मानकरी. आज कबनूर ग्रामदैवत जंदिसो व ब्रॉन्सो उर्सानिमित्त ग्रामपंचायत कबनूर व उरूस समिती यांच्या संयुक्त विद्यमानाने भव्य बैलगाडी शर्यत पंचगंगा मैल खड्ड्याजवळ संपन्न झाली. यामध्ये अत्यंत चुरशीची लढत पाहावयास प्रेक्षकांना मिळाली. विशेष बाब म्हणजे गेली 27 वर्ष माजी सरपंच कैलासवासी इरगोंडा मादगोंडा पाटील यांच्या स्मरणात माजी उपसरपंच सुधीर इरगोंडा पाटील यांच्याकडून चांदीची फिरती बैलजोडी ठेवण्यात आली होती. यामध्ये सलग 3 वर्ष प्रथम येणाऱ्यास ही चांदीची फिरती बैलजोडी देण्यात येते. पण गेले 24 वर्ष झाले हा मान कोणीच पटकावला नव्हता. पण या वर्षी सलग 3 वर्ष श्री प्रमोद दिलीप सोंडगे राहणार कबनूर यांनी ही चांदीची बैलजोडी पटकावली. यावेळी विजेत्यांची नावे खालीलप्रमाणे: जनरल अ गट प्रथम क्रमांक प्रमोद दिलीप सोंडगे राहणार कबनूर यांना रोख रक्कम 31,001, ढाल, निशान व चांदीची फिरती बैलजोडी देण्यात आली. द्वितीय क्रमांक अमर शिंदे राहणार दानोळी 21,001, ढाल व निशान. तृतीय क्रमांकास अनिल अस्वले रोख रक्कम 15,001, ढाल व निशान. त्याचबरोबर जनरल ब गटामध्ये प्रथम क्रमांक विभागून मलगोंडा सगरे कवटे पिरान व संदीप माने दानोळी यांना रोख रक्कम 21,000, ढाल व निशान. द्वितीय क्रमांकास विभागून मल्लाप्पा मुरडे शिरडोन, प्रतीक भोजकर तळंदगे यांना रोख रक्कम 15,001, ढाल व निशान. तृतीय क्रमांक हा बंडा शिंदे दानोळी यांना रोख रक्कम 11,001, ढाल व निशान. तसेच आदत जनरल बैलगाडी शर्यतीमध्ये प्रथम क्रमांक येशू घडस अंकले यांना रोख रक्कम 11,001, ढाल व निशान. द्वितीय क्रमांक बंडा शिंदे दानोळी रोख रक्कम 7,001, ढाल व निशान. तर तृतीय क्रमांक रविराज मंडले राहणार मुडशिंगी यांना रोख रक्कम 5,001, ढाल व निशान मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. या भव्य दिव्य बैलगाडी शर्यत अत्यंत शांततेत चांगल्या पद्धतीने पार पाडण्यासाठी कबनूर ग्रामपंचायत उपसरपंच सुधीर लिगाडे, उरूस समिती सचिव समीर जमादार, उरूस समिती खजिनदार सैफ मुजावर, सदस्य सुधाकर मनेर, सुधीर पाटील, सुनील काडाप्पा, प्रवीण जाधव, तसेच पंच म्हणून शिवगोंडा पाटील, विजय पाटील, जितेंद्र पाटील, शेखर पाटील, प्रमोद सोडगे, अभिजित भरमगोंडा, विनायक पाटील, संजय सुतार, स्वप्नील पाटील यांनी उत्कृष्टरित्या कार्य पाहिले.
चला तर पाहूया.
सविस्तृत न्यूज चॅनल प्रतिनिधी सौ वंदना कोरेसह.
एकदाच बैलजोडी आम्ही या प्रतिवर्षापासून लावू इच्छितो असं मी यावर्षी जाहीर करतो. ग्रामदैवत जंदीसा ब्रांच की दोस्त.
कबनूरमध्ये उर्सानिमित्त जनरल अगड बैलगाडीसाठी 1998 साली आमचे वडील माजी सरपंच काही इरगोंडा पाटील यांनी फिरती बैलजोडी क्रमांक 1साठी लावली होती. याच्या अगोदर देखील दोन वेळा सलग 2 वर्षे घेणारे दोन जोड्या होत्या, पण तिसऱ्या वर्षी त्यांना प्रथम क्रमांक घेता आला नाही. पण ह्या वर्षी प्रमोद सोडगे यांची बैलगाडी मागची सलग 2 वर्षे सन 2022 आणि 2023 सलग पहिला नंबर क्रमांक पटकवलेले आहे आणि आता 2024ला देखील ती बैलगाडी आता या जनरल अ साठी प्रमोद सोडगे यांच्या नावावरती नोंद आहे. तर सलग 3 वर्षे नंबर आलेल्या बैलगाडीसाठी ही आपली चांदीची बैलजोडी बक्षीस म्हणून ठेवली होती. यावर्षी आता थोड्याच वेळामध्ये स्पर्धा चालू होणार आहे. त्याच्यामध्ये जर नंबर आला तर त्यांना आपण ही प्रथम क्रमांकासाठी बैलजोडी कायमस्वरूपी देणार आहोत.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.